लग्नात आलो बाई, जेवण चालू आता आहे. दिसतो का आम्ही? हे बा जेवण चालू आहे त्याचे. आम्ही नाही जेवलो बरं अजून. बा कशा पंक्ता बसल्या जेवण करत आहे, दिसते? हा दीदी दिसते का? जेव जेव.
त्याची सासू.
हो हे पाय काय म्हणते मला, नमुताईची सासू आका म्हणते तू. जेव बाळा जेव. खूप गर्दी झाली जेवण. पोळ्या घेतल्या ना या. आरामशीर आरामशीर, घाई करू नका, सर्वांना भेटते ताई, सगळ्यांना भेटते. आपणच आहो ना, काय आरामशीर आरामशीर, घाई करू नका. मधातून नाही, हे इकडून बायानं लाईन लावली, तुम्ही मधात कशा येत आहे? ए ताई चला वा तिकडून, वा तिकडून वा. हे एकमेकीच्या साड्या खराब करी होणार आहेत ना, वा तिकडून जा. या बाळाले द्या इथं, जा वा तिकडून, तिकडे वा. घे ग काय पाहिजे. मधात जाऊ नका ना तिकडून, ते बाया मधात उभ्या आहेत ना, तिकडून वा ना, इकडून वा, मधात नका घुसू. चला इकडे वा, चला लाईन लावा, लाईन लावा, चला लाईन लावा, मधात नाही, चला वा लाईन लावा माझं. तिकडे वाट्या घ्या, तिकडे लाईन लावा, चला वा.
आम्ही तिकडूनच येतो.
हो हो साड्या खराब होती ना एकमेकीच्या.
येईन बाई होत ना मग.
हे पा जेवणासाठी कशा करू राहिल्या इन बाई, त्याच्यात घरचं लगन पा जेवासाठी कशा करू राहिल्या. तुम्हाला देतो युट्यूबवर टाकून.
द्या टाकून.
हा मग काय ताई तिकडून वा, तिकडून वा, हे बाया मधात येऊ राहिले, वा तिकडून. या ना तुम्ही खाऊन अटकले, या ना इकडे. घे बा, घे बाळा, घे, घे मा, ये चला या या या, छोटे छोटे बाळ या लोक, या मा, चला इकडे गर्दी नाही, यांना द्या, इकडेच आहे ना, इकडे इकडे वय बाळा. या लेक, या पोरांनी घेऊ द्या, लहान पोरांनी नाही, लहान आहेत ना मुलं, घेऊ द्या त्यांना. घे बाळा घे, चल घे. धर बाबा.
काय आणू का तुम्हाला? मीठ आणलं नाही? मीठ आणलं ना? नाही का आणू? आणलं? हे बा, नाही आता आम्ही नंतर जेवतो. हे पा बसल्या बाई जेवाले. आता जेवण करून यायलेले घाई आहे, हे जातात. पाय का छाया इकडे जेवण करून जातात ते.